रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 10 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, काल बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्या एक्सपोर्ट कांद्याला काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काय बदल होते याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज 70पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. आवक आज पुणे गुलटेकडी ते वाढलेली आहे. पुणे गुलटेकडी बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉटला 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम क्वालिटीचे कांदे 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे 3500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 रुपयांची घसरण आज झालेली आहे. बाजारभाव मित्रांनो किलोमागे 2 रुपयांनी आज पुणे गुलटेकडी ते कमी झालेले आहेत, तर आवक आज वाढलेली आहे. चला तर पाहूयात काल बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, त्याला काय भाव निघाले.
मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून फक्त 3 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झाली. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 23 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 6 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा टोटल 32 गाड्यांची एक्सपोर्ट ही 3 ठिकाणाहून मिळून काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 57 रुपयापासून 59-60 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 66 रुपयापासून 69 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे 66 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकले. मित्रांनो, काल मध्य प्रदेश तसेच नगर जिल्ह्यातील कांद्याचे भाव हे स्थिर पाहण्यास मिळाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 रुपयांची सुधारणा काल बॉर्डरवरती झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.